नमस्कार, माझं नाव सागर कांबळे. मी Bioprime Agri Solution Private Limited या कंपनीमधून आज शेटफळे आटपाडी या ठिकाणी आलेलो आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव उत्तम सातपुते.
Mobile number?
9921775019.
या डाळिंबाच्या बागेला आपल्याला काय प्रॉब्लेम होता?
कळी गळ पूर्णपणे झाली होती हो.
बर.
मग ते बायोकिट सोडल्यानंतर कळी निघाली हो, काय निघायला लागले.
इथं तुम्ही दाखवू शकताय, पूर्णपणे या प्लॉटवरती कळीगळ झाली होती.
हा.
त्याच्यानंतर या ठिकाणी बायो बूस्ट किट याचा वापर केल्यानंतर
हा, बायो बूस्टर किट बरोबर.
बघू शकतोय आपण कळीमध्ये नवीन जे काही फळं आहेत, नवीन फुलं आहेत, या ठिकाणी फ्लावरिंग चालू झाले व प्लॉटमध्ये सेटिंग सुद्धा चालू आहे. तुम्ही बघू शकता इतर ठिकाणी पण या ठिकाणी पूर्ण प्लॉटवरती नवीन कळी निघायला चालू झालेलं आहे. तर इतर शेतकऱ्यांना आपणाला काय सांगायचं आहे?
हे किट वापरलं पाहिजे, डाळिंबाचं किट वापरलं पाहिजे.
डाळिंबाचे किट वापरलं पाहिजे, नवीन सेटिंग मिळते, नवीन कळी मिळत्या.
हा. हो.
तर धन्यवाद. आपण Bioprime Agri Solution Private Limited या कंपनीचं बायो बूस्ट किट याचा वापर केला व त्याचे अत्यंत सुंदर रिझल्ट आमच्यापर्यंत पोहोचवले, याबद्दल मी कंपनीतर्फे आपला शतशः आभारी आहे. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.